श्री स्वामी समर्थ. सौभाग्यवतींचा खास दिवस म्हणजे वटपौर्णिमेचा दिवस. अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, तसेच उपवाससुद्धा केला जातो. तर हा उपवास करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उपवास करण्याच्या तीन पद्धती पाहणार आहोत. या तीनपैकी कोणत्याही एका प्रकारे आपण हा उपवास करू शकतो. त्याचप्रमाणे हा उपवास कधी सोडावा आणि कोणता पदार्थ खाऊन वटपौर्णिमेचा उपवास हा अवश्य सोडावा, उपवास सोडताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, तसेच आपल्याला उपवास सोडण्यासाठी कोणते पदार्थ बनवायचे आहेत आणि उपवासाला आपण कोणते पदार्थ खाऊ शकतो, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला अखंड सौभाग्य लाभावे अशी तिची इच्छा असते आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ती व्रतवैकल्य करत असते. आणि त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचे व्रत म्हणजे वटपौर्णिमेचे व्रत, म्हणजेच वटसावित्री व्रत. धार्मिक मान्यतेनुसार वटसावित्री व्रत केल्याने पतीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि सुखी वैवाहिक जीवनाची प्राप्ती होते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी खास करून ही पूजा केली जाते. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवान याला यमराजाने जीवनदान दिले होते. तर असे हे वटपौर्णिमेचे जे व्रत केले जाते, तर हे व्रत आपण करताना जो उपवास करतो हा उपवास आपण कशा प्रकारे करायचा आहे, तर याच्या तीन पद्धती आहेत. त्यापैकी पहिली जी पद्धत आहे तर ती म्हणजे आपण सकाळपासून हा उपवास करू शकतो आणि वटपौर्णिमेची पूजा केल्यानंतर म्हणजे वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडू शकतो. तर असा एक प्रकार आहे की या प्रकारे आपण हा उपवास करू शकतो. आता दुसरी पद्धत आहे ती म्हणजे दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि रात्री तो सोडायचा आहे. जरी आपण दुपारच्या दरम्याने वडाच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा उपवास मात्र रात्री सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा काही जणी उपवास करतात. आणि तिसरी पद्धत म्हणजे वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस आणि जी रात्र आहे तर हा उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. तर या तीन ज्या पद्धती आहेत या तीनही प्रकारे आपण उपवास करू शकतो. परंतु नव्याण्णव टक्के महिला ज्या आहेत तर त्या काय करतात, वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत हा उपवास जो आहे तर तो करतात आणि एकदा का वडाच्या झाडाची पूजा केली की त्यानंतर हा उपवास सोडला जातो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण उपवास करतो, मग उपवासाला काय खावे, तर काही जणी खूप कडक उपवास करतात, अगदी पाणीही पित नाहीत, ज्याला आपण निर्जला व्रत म्हणतो. वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत काहीही खात पित नाहीत आणि वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडतात. आपल्याला शक्य असेल तर आपण निर्जला व्रत करू शकतो. तर काही जणी काय करतात की फक्त फळे खातात किंवा सुकामेवा, तर असे पदार्थ खाऊन हा उपवास करतात. आता आपण या उपवासाला काय काय खाऊ शकतो, तर फळे, सुकामेवा, दूध असेल, खजूर, पेरू, केळी, सफरचंद, बदाम, मनुका, काजू तर या गोष्टी खाऊ शकतो. यामुळे काय होतं तर आपल्याला ऊर्जा मिळते. सात्विक आणि पौष्टिक आपण उपवासाचे पदार्थ हे खायला हवेत. आता ज्या गर्भवती आहेत तर त्यांना जर उपवास निघत असेल तरच त्यांनी तो करावा, अन्यथा एक वर्ष उपवास नाही केला तरी काहीही हरकत नाही. परंतु उपवास करताना आपल्या तब्येतीला सांभाळून तो करायचा आहे. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की गर्भवतींनी उपवास करावा की नाही, तर आपल्याला जर निघत असेल तर नक्कीच त्या उपवास करू शकतात, अन्यथा नाही केला तरी चालेल. परंतु असं कुठेही लिहिलेलं नाही की गर्भवतींनी उपवास करावाच किंवा करू नये. त्यामुळे आपल्याला जे योग्य वाटेल, जे शक्य होईल तर ते आपल्याला करायचे आहे. आता कडक उपवास केल्याने काय होतं की डोकेदुखी, गरगरणे असे त्रास होऊ शकतात. आणि उपवासाचे जे पदार्थ आहेत म्हणजे साबुदाण्याची खिचडी असेल किंवा इतर काही तळलेले पदार्थ, तर हे पदार्थ आपण जर जास्त खाल्ले तर पित्त वाढू शकते. त्यामुळे आपली तब्येत योग्य राहील अशा प्रकारेच आपल्याला उपवास करायचा आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त आपल्याला सात्विक आणि पौष्टिक जे उपवासाचे पदार्थ आहेत, राजगिरा लाडू असेल तर असे पदार्थ खाऊन हा उपवास करायचा आहे. शेंगदाणा लाडू आपण खाऊ शकतो किंवा सीझनची जी फळे आहेत या सीझनला जी फळे मिळतात तर ती आपल्याला खायची आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला उपवास करतात, पण उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की हा उपवास जो आहे तर तो काय खाऊन आपल्याला सोडायचा आहे. तर काय होतं की आपण उपवास करतो आणि तेलकट पदार्थ खातो, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास वाढू शकतो. आणि अशा वेळेला मग उपवास जेव्हा आपण सोडतो तर त्यावेळेला आपल्याला जे पचायला हलके अन्नपदार्थ आहेत तर तेच खायला पाहिजेत. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर एक ग्लास कोमट लिंबू पाणी घ्यायचं आहे. जेव्हा आपण उपवास सोडणार आहोत तर त्याच्या अगोदर वीस मिनिटे आपल्याला हे लिंबू पाणी घ्यायचं आहे. यामुळे पोटाचा पी एच जो आहे तर तो सामान्य राहतो. आणि जर आपण दिवसभर उपवास करणार असू तर दिवसभर उपाशी राहिल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण उपवास सोडतो त्यावेळेला आपण जर जास्त जड अन्नपदार्थ घेतले तर ते आपल्याला पचायला सुद्धा त्याचा त्रास होतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर उपवास सोडण्या अगोदर वीस मिनिटे एक ग्लास कोमट लिंबू पाणी जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे? वटपौर्णिमेचा उपवास जो आहे तर तो एक खास पदार्थ खाऊन सोडला जातो. तर हा पदार्थ कोणता असणार आहे तर आपल्याला काय करायचं आहे, बारा भिजवलेले हरभरे. आपल्याला सकाळीच या दिवशी हरभरे भिजायला घालायचे आहेत आणि बारा भिजवलेले हरभरे अगोदर खायचे आणि त्यानंतर इतर अन्नपदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायचे आहेत. आता कोणकोणते पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीत तर यामध्ये येतं प्रामुख्याने तो म्हणजे मांसाहार, अंडी, मांस, मासे असे जे तामसिक पदार्थ आहेत, म्हणजे कोणत्याही प्रकारचा मांसाहार असेल तर हे पदार्थ आपल्याला चुकूनही उपवास सोडताना खायचे नाहीत आणि वटपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये सुद्धा बनवायचे नाहीत, कारण असे अन्नपदार्थ खाल्ल्याने नकारात्मक परिणाम होतात, आपल्या कर्मावर नकारात्मक प्रभाव पडतो. जेव्हा आपण मांसाहार करत नाही तर तेव्हा आपले शरीर आणि मन जे आहे तर ते शुद्ध राहत असते, म्हणून मांसाहार आपल्याला करायचा नाही. तसेच कोणत्याही प्रकारच्या डाळी असतील किंवा धान्य असेल, जसं की फुटाणे, तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ किंवा तांदूळ, तीळ, तर हे सुद्धा खाणे आपल्याला शक्यतो टाळायचं आहे. म्हणजे आपण जरी भात बनवणार असू तरी थोडासा भात आपल्याला फक्त खायचा आहे किंवा जरी आपण पूर्णपणे भात वर्ज्य केला तरीसुद्धा चालेल, परंतु शक्यतो आपल्याला डाळी ज्या आहेत किंवा धान्य जे आहेत तर ते खाणे आपल्याला टाळायचे आहे. परंतु बऱ्याच वेळेला मग मनामध्ये शंका येते की धान्य खायचं नाही, डाळी खायच्या नाहीत, मग आपण भिजवलेले हरभरे खात आहोत. तर वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी बारा भिजवलेले हरभरे खावेत आणि त्यानंतर तो सोडावा, तर असे सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला हरभरे जे आहेत तर ते आपण खाऊ शकतो. तिखट किंवा जास्त तेलकट मसालेदार पदार्थ खाणे आपल्याला टाळायचं आहे. तसेच आपल्याला उपवासाच्या दिवशी कॉफी पिणेसुद्धा टाळायचं आहे, कारण यामुळे छातीमध्ये जळजळ होऊ शकते, आपली आम्ल पातळी जी आहे तर ती वाढू शकते. या दिवशी आपल्याला काश्याच्या पात्रामध्ये जेवण जे आहे तर ते करायचं नाही. आता उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. जसं की उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं आहे. आपल्या मनामध्ये आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे, कारण वटपौर्णिमेचा आपण उपवास करतो, या दिवशी वडाची पूजासुद्धा करतो आणि वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीक मानलेले आहे, त्यामुळे महादेवांचं स्मरण करायचं. एकदा उपवास सोडायला बसलं की मध्येच उठायचं नाही आणि उपवास आपण एकदा सोडला की त्यानंतर मात्र दिवसभर आपल्याला शक्यतो पुन्हा जेवण करणे टाळायचं आहे. आपण चहा वगैरे घेऊ शकतो, परंतु जेवण करणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच मोबाईलवरती बोलत किंवा टी व्ही बघत उपवास सोडू नये. बऱ्याच वेळेला टी व्ही स्क्रीनवरती किंवा मोबाईल स्क्रीनवरती निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत तर त्या येतात आणि ती नकारात्मकता आपले मन व शरीर यामध्ये सुद्धा निर्माण होते. म्हणून आपल्याला उपवास सोडताना मोबाईल, टी व्ही या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. उपवास सोडल्यानंतर ताटामध्ये शिल्लक आपल्याला अन्न काहीही ठेवायचं नाही. जेवढं आपल्याला जेवण गरजेचं आहे तर तेवढेच आपल्याला वाढून घ्यायचे आहे. तर असे काही साधे सोपे नियम आहेत.